Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सराड आश्रमशाळेत मोटार वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सराड येथील शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळेत सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख हरिभाऊ भोये यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या शिबिराप्रसंगी बोरगाव चेकपोस्ट येथील आर टी ओ इन्स्पेक्टर सचिन पाटील यांनी वाहतुकीचे नियम व होणारे अपघात टाळण्यासाठी सखोल मार्गदर्शन केले. तसेच हरिभाऊ भोये यांनी नशा करून गाडी चालविणे, स्टंटबाजी करणे, अतिवेगात गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणे, अर्थातच मृत्यूला आमंत्रण देणे असे यावेळी सांगितले. एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कामाच्या पावत्या देत त्यांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर पद्माकर ठाकरे, चिंतामण गायकवाड, वाळू पिठे, चंद्रकांत भोये, बाळू जाधव, महिला आघाडीच्या विश्रांती गायकवाड, लहानीबाई धुळे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विकास राठोड यांनी मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.